अनंत चतुर्दशी पैनगंगा मल्टिस्टेट को-आँपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीकडून महाप्रसादाचे वाटप. नांदेड शहरातील अतिशय गजबजलेले ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या आनंदनगर चौकात असलेल्या पैनगंगा मल्टिस्टेट को-आँपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीने अनंत चतुर्दशी निमित्ताने या चौकात हजारो भाविकांची उपस्थिती होती. या भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून पैनगंगा मल्टिस्टेट को-आँपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे सर्वेसर्वा तावडे यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन.
पैनगंगा मल्टीस्टेट क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड नांदेडतर्फे गणेश अनंत चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी कमल किशोर नानाराव तावडे, अध्यक्ष यांच्याकडून.
शुभेच्छा. हे अन्नदान हे माननीय डॉक्टर कमलकिशोर नानाराव तावडे, पैनगंगा अर्बन मल्टीस्टेटचे पैनगंगा अर्बन मल्टीस्टेटचे चेअरमन साहेब यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे ह्या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करून सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचं भरपूर प्रमाणामध्ये अन्नदान केलं जातो. तरी पैनगंगा अर्बनच्या वतीनं सर्व गणेश भक्तांचं मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.